नमस्कार मंडळी, अक्काच किचनमध्ये अक्का तुमचे स्वागत करत आहे. आज छानपैकी पालकाचे मुटकुळे बनवले आहे तुमच्यासाठी ही खास रेसिपी. खूप छान होतात, खूप सुंदर लागतात आणि प पालक खाण्यासाठी खूप चांगला असतो. पालकाची भाजी मुलं खात नाही, पालक पनीर वगैरे खातात पण अशी भाजी केलेली खात नाही. त्यासाठी तुम्ही लसूण, हिरवी मिरची, धणे, जिरे, हिंग, ओवा, मीठ, हळद छानपैकी पालक निवडून स्वच्छ धुवून घ्यायचा. पालकामध्ये डाळीचं पीठ, मीठ, हिरवी मिरची, लसूण, धणे दळलेले ते टाकायचे, ओवा टाकायचा, तीळ टाकायचे आणि छान पीठ जेवढं त्या पालकमध्ये पीठ बसेल तेवढंच पीठ टाकायचं आणि डाळीचं पीठ टाकायचं. थोडंसं नावाला एक दोन चमचे तुम्ही तांदळाचं पीठ टाकू शकतात. हिंग टाकायचं थोडा, छानपैकी मळून घ्यायचं. छान मळल्यानंतर कढई ठेवायची, त्यामध्ये तेल टाकायचं. तेल तापल्यानंतर पाणी टाकायचं. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. खळखळ उकळी आल्यानंतर मग त्यामध्ये के केलेले मुटकुळे आपण त्यामध्ये सोडायचे. पाणी उकळल्याच्या अगोदर सोडायचे नाही, नाहीतर ते विरघळून जातात. पाण्याला उकळी आल्यानंतर मगच ते पाण्यात सोडायचे. खूप छान शिजतात आणि बारीक गॅसवर छानपैकी झाकण ठेवून मस्त शिजू द्यायचे पंधरा वीस मिनटं. खूप छान होतात. मग छानपैकी शॅलो फ्राय करायचे. शॅलो फ्राय करून खूप छान लागतात. तुम्हाला जर तळून आवडत असेल तर तुम्ही तळून पण खाऊ शकतात, पण तेल जास्त पोटात जायला नको म्हणून शॅलो फ्राय करा आणि मस्त खा, मस्त लागतात ते. ते फ्राय करताना पण तुम्ही त्यामध्ये थोडं तीळ टाका आणि मग शॅलो फ्राय करा. खूप छान होतात आणि खूप छान लागतात. मी माझी मागची रेसिपी पाण्यातले उकळत्या पाण्यातले मुटकुळे पण बघितले असेल, ते पण करून बघा आणि हे पण करून बघा. खूप छान लागतात खायला. या माझ्या मैत्रिणींना, ऑफिसच्या मैत्रिणींना, माझ्या नातींच्या मैत्रिणींना खूप आवडतात हे मुटकुळे. टिफिनला वगैरे नेतात, टॅमॅटो सॉसबरोबर नाश्त्यासाठी खातात किंवा रात्रीच्या जेवणासाठी खातात. मस्त खा, मस्त राहा.